आज पारसे सार्वजनिक गणेशोत्सव उत्सव मंडळ यांच्यानी लॉटरीचे इनॉग्रेशन आज हंगा केले आसा गणपती उत्सव म्हटल्या आमच्या गोयां सांगपाची गरज ना मोठ्या उत्साहानच सगळ्यात साजरा जाता पण सार्वजनीक म्हटलं की अर्थसहाय्य किंवा आर्थिक मदत ही गरज अस आणि त्या निमतान पारसे गणेशोत्सव मंडळानं मंडळान आज जो लॉटरीचं इनॉग्रेशन केला त्याच्या खातीर हा त्यांना शुभेच्छा की हो ह खचो आणि त्यांना एक बरं अर्थसहाय्य हे मिळत तसे गेलो जे आमच्या गावात व कितलीशीच गेली अठ्ठेचाळीस वर्सां हो गणपती उजलो वयता आणि खरंच बरं दिसत आहे ह्या दोन तीन वर्षां आमच्या पारशा गावातले यंग जनरेशन पुढे सरां ह्या गणपतीची हो जो उत्सव असा तो मनयतात आणि त्यांच्यानी असेच पुढे सरवून ह्या उत्सव असंच पुढे वरचो अशी अपेक्षा करता आणि माझी दोन उपलब्ध आज आम्ही भगवतीच्या देवळाच्या फुड्यान असा आणि आज आम्ही सार्वजनिक गणेश मंडळ पारसे यांच्यानी आज लॉटरीचे उद्घाटन हंगासर केलेलं असा आणि उद्घाटन केले म्हणजे एक वर्षाच्या वर्षा, वर्षा आम्ही मोठ्या उत्साहात सार्वजनिक गणपती उत्सव साजरा करतात सा. आज बरं दिसता की आमचे जे युथ आहात या युथांनी हो, आज जो गणपतीचा उत्सव तो दोन वर्सं झाली तीन वर्सं झाली त्यांच्या हाती दिल्लो असा अध्यक्ष आमचं सिद्धेश नाईक असा तो बऱ्यापैकी त्या उत्सवाचे गणपती काम काम करता ते खातीर हे आयज लॉटरीचे उद्घाटन केलेले असा या लॉटरीक प्रत्येकाने ह्या गणपतीच्या उत्सव या लॉटरीच्या निमित्तान हातभार लावचो आणि हे जे लॉटरी काढल्यात त्यांना एक मोठी हे करून बऱ्या मोठ्या उत्सवात गणपतीचा गणेश मंडळ हे मोठ्या संख्येने उपस्थित बऱ्यापैकी काम करतात त्यांना हातभार लावतो आणि त्यांना सगळ्यां लोकांक आवाहन करता की लॉटरी प्रत्येकान घेऊ आणि ह्या गणपती खाती त्यांच्यानी हातभार लावतो आणि सगळ्यांना मोठ्या गणपतीच्या हाती शुभेच्छा धन्यवाद Ahora video close up card